आई, मी जरा माहेरी जाऊन येते बरं का.
काही गरज नाही आहे, जाऊन आलीस ना आता, सारखं सारखं काय आहे, जा जाऊन बस जा. काही पण.
आई, ही घ्या सामानाची लिस्ट आणि मला पैसे द्या सामान आणायला.
हे काय चणा डाळ, हिरवा वाटाणा आणि हे काय पनीर, गुलाबजाम, हे कशासाठी सर्व?
तुम्हीच बोलत ना माहेरी नको जाऊ. तुम्ही माहेरच्यांना सर्वांनी इथे बोलवलं, माझे दादा, वहिनी, आई, पप्पा सर्वांना. माझे पैसे द्या.
हो का?
हां.
अगं हो, मला ना तुझ्याशी थोडं बोलायचं होतं. बस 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 बस.
काय बोलायचं होतं बोला ना.
अगं मी काय म्हणते, अगं मी ते असंच मस्करी करत होते तुझ्याशी.
हो काय?
हो तू जा.
मग जाऊ मी माहेरी?
हो हो, जाऊन ये हा, जाऊन ये हा.
बरं बरं, जाते मी.
आणि जाताना ही चिठ्ठी पण ठेवून दे हा. ठीक.
ठीक आहे, चालेल.
हां
येते हा आई मी.
हां हां, ठीक आहे ठीक आहे.